होळी, धुलिवंदन, रंगपंचमी हे आनंद उत्साहाबरोबरच परस्परांमधील नात्यांमध्ये रंग भरणारे सण आहेत. हे सण अवघ्या काही दिवसांवर आल्याने बाजारात नवनवीन प्रकारच्या पिचकाऱ्या आणि नैसर्गिक रंग मोठ्या प्रमाणात विक्रीस आले आहेत. यंदा पिचकाऱ्यांच्या किमती काही अंशी वाढल्या असल्या तरी मागणी मात्र कायम असल्याचे दुकानदारांनी सांगितले. धुलिवंदन हा शहाद्यात अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. अबालवृद्ध मनसोक्त या उत्सवाचा आनंद लुटतात. परस्परांवर पाणी आणि रंगाची उधळण करत प्रेमाचे रंग भरतात. लहान मुलांच्या आवडीच्या असलेल्या या सणानिमित्त बाजारात 300 ते 1500 रुपयांपर्यंत विविध आकाराच्या रंगांच्या पिचकाऱ्या दाखल झाल्या आहेत. छोटी टँक, पाठीवर अडकवायच्या रॉकेटच्या आकारापासून ते विविध कार्टून पात्रांच्या आकारातही या पिचकाऱ्या विक्रीस आल्या असून त्याला अधिक मागणी असल्याचं विक्रेत्यांनी सांगितलंय. 10 लिटर क्षमतेच्या टँकची पिचकारी 1500 रुपये तर 3 फूट उंचीची पिचकारी 700 रुपयांना विक्रीस असल्याचं त्यांनी सांगितलंय. परस्परांना रंग लावताना कोणतीही शारीरिक हानी अथवा इजा होऊ नये आणि पक्के रंग लावले जाऊ नयेत यासाठी प्रशासनाकडून वारंवार सूचना देण्यात येत आहेत. आम्हीही नैसर्गिक रंग विक्रीस ठेवले आहेत. हे रंग अतिशय कच्चे असून ते पाण्यासोबत धुवून जाऊ शकतात, असे विक्रेत्यांनी सांगितले. 100 रुपयांपर्यंत रंगांची पाकिटे बाजारात विक्रीस उपलब्ध आहेत. बुधवारचा दिवस साधून अनेक ग्राहकांनी खरेदी केल्याचं विक्रेत्यांनी सांगितलंय. गुरुवार दिनांक 13 रोजी होळी सण साजरा होणार असून शुक्रवार दिनांक 14 रोजी धुलिवंदनाची धूम असणार आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील बाजारपेठेत आकर्षक मुखवटे, रंग आणि टिमक्या, ढोलकी दाखल झाले आहेत. सर्वांनी एकत्र येऊन वाईट प्रतिकात्मक होळी करूया असे आवाहन केले जात असून पाण्याचा कमी वापर व्हावा यासाठी कोरड्या रंगांचा वापर करण्यात भर दिला जाणार आहे. Prashna Chinha News network, Shahada.